सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाती आलेले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव रोजचे अपडेट मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आज आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागात कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आपल्या हातात आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 1642 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 1821 रुपये. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 2000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, कमाल दर मिळाला 1489 रुपये. बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 54 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2200 रुपये. बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 1700 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1580 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 1640 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती 24 क्विंटल. किमान दर मिळाला 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती 1242 क्विंटल. किमान दर मिळाला 437 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 962 रुपये, कमाल दर मिळाला 1437 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 1128 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1325 रुपये, तर कमाल दर मिळाला 1391 रुपये.